नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया गूळ आंबा. ही गूळ आंब्याची रेसिपी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ह्यासाठी मी दोन कैऱ्या घेतल्या, हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्यावरची साल काढून घ्यायची. सर्वप्रथम अशी साल काढून झाल्यानंतर तो किसणीवरती किसून घ्यायचा. ह्या किसणीवर किसून झाल्यानंतर अशा प्रकारे संपूर्ण कैरी अशी किसून घ्यायची आपण. हा त्याचा किस तयार झाला आहे. ही झटपट होणारी रेसिपी आहे, ही नक्की घरी करून बघा. आता एका कढईमध्ये सर्वप्रथम तूप घेतलं आहे, साजूक तूप घेतलं आहे मी. आता त्या साजूक तूप पातळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो क किसलेला कैरी होती ती त्यामध्ये ॲड करायची. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपलं के झालं आहे, पाच दहा मिनिट झाले, त्याच्यामध्ये मी वेलची टाकली आहे आणि दोन लवंग आणि गूळ, वाटीभर गूळ घेतलं आहे मी. एवढ्या मिश एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला गूळ आंबा तयार करायचा आहे. गूळ पातळ झालं की थोडं थोडंसं असं ढवळत राहिलं की घट्टपणा हा येतो राहतो. यात मग आंबट गोड तिखटपणा पाहिजे असेल तर तुम्ही थोडासा लाल मिरचीचा वापर करू शकता. हे बघा, आपलं घट्टपणा झाला आहे व्यवस्थित. हे तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता. असा गूळ आंबा नक्की करून घरी करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा गूळ आंबा तयार झाला तो.